साक्री तालुक्यात लाखोंचा गुटखा जप्त, धुळे स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. गुजरात राज्यातून महाराष्ट्रात येत असलेला लाखो रुपयांचा गुटखा स्थानिक गुन्हे शाखेने साक्री तालुक्यातील वारसा गावाजवळ जप्त केला. ही कारवाई काल सायंकाळी करण्यात आली आहे. या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाल्याची विक्री करण्याच्या उद्देशाने तस्करी होत असल्यानं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना सूचना देऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. सदर आदेशानुसार माहिती प्राप्त करीत असताना आज गुजरात राज्यातून वारसा तालुका साक्रीकडे येणाऱ्या कारमधून महाराष्ट्र राज्य प्रतिबंधित गुटखा येत असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने हॉटेल कांकणी दरबारजवळ सापळा रचला असता एक पिकअप वाहन व एक इको कार संशयास्पदरित्या आढळून आली. सदर वाहनातील इसमांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावे पंकज कैलास भोई वय 39, राहणार वृंदावन नगर, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे, रामरतन अवधराम प्रजापती, जिल्हा धुळे असे सांगून सदरचा माल रवींद्र साबळे यांचा असल्याचं सांगितलंय. वाहनाची तपासणी केली असता त्यात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंध असलेला विमल व इतर कंपन्यांचा गुटखा व वाहन असा सुमारे 41,55,920 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित पान मसाला गुटख्याची वाहतूक करताना मिळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे धुळे, किशोर काळे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकाने केले.
साईडकडनं गुजरातकडून एक दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक हा 407 आहे. त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत आहे अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने PILCB आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः 41 लाखाच्या आसपास आपण हा गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि B1 तंबाखूचे हे सगळे गोण्या आहेत. त्याच्यामुळे 3 याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि 2 लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांचे नाव आहेत पहिलं पंकज कैलास भोई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करणार आहोत. धन्यवाद.
Loknayak news.